नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे Joyful Tadka या चॅनलमध्ये. आज आपण आपल्या सर्वांच्या लाडक्या अशा बाजीराव रोड येथील Mulchand mill या शॉपमध्ये आलो आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सेमी पैठण्यांचे विविध प्रकार, त्यांचे आकर्षक कलर कॉम्बिनेशन बघणार आहोत, जे अतिशय सुंदर असून ते रिझनेबल प्राइस रेंजमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तुळशीबागेच्या बाजूला असणाऱ्या बाजीराव रोड येथील बँक ऑफ Maharashtra समोर हे दुकान आहे. या शॉपचा डिटेल ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. याआधी आपल्या चॅनलवरती सिटी पोस्ट समोरील Mulchand मिलचे अनेक व्हिडिओ अपलोड झाले आहेत. ते बघितले नसतील तर वर दिलेल्या आय बटनवरती किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून आपण ते व्हिडिओ बघू शकता. चला आता व्हिडिओला स्टार्ट करूया.
नमस्कार दादा, या सेक्शन मध्ये आम्हाला कोणत्या साड्या बघायला मिळतील?
नमस्कार. इथे तुम्हाला पाचशे पासून ते तुम्हाला तीन हजारापर्यंत सिल्क मधले प्रकार येणार. त्याच्यामध्ये paithani वगैरे, कांजीवरम, धर्मावरम, पट्टू सिल्क हे जे असे सेमी दरामधले येणारे कमी प्राइस मध्ये होलसेल दरामध्ये तुम्हाला साड्या प्रकार मिळून जातील.
ओके
आणि आज आपण फक्त पैठणीचे हे प्रकार आज बघणार आहे. पैठणीचे हे काय काय दर आणि काय काय रेंज असेल ह्या प्रकारमध्ये.
ओके, चला आम्हाला एक एक पॅटर्न दाखवाल?
हो, मिळेल ना. आज हा आपण चंद्रकोर मध्ये बघणार आहे. चंद्रकोर बघायला गेले तर साधारणपणे आपण सोळा पंधरा प्युअर मध्ये बघतो.
ओके
हे आपल्याकडे तुम्हाला आता सध्या तरी सेल वाईज मध्ये बघितलं तर सोळाशे पंचवीस चे तुम्हाला आठशे पंचवीस पर्यंत मिळून जाणार.
ओके
हे बघा.
ओके, आठशे पंचवीस पासून चंद्रकोर पैठण्या चालू झालेल्या आहेत. बघू शकता सिल्वर याच्यावरती वर्क आहे, सिल्वर बुट्टे आहेत. कलर कॉम्बिनेशन बघू शकता खूपच सुंदर आहे. पिंक कलरला आपल्याला ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन इथे दिलेले आहे. काठ बघू शकता या साडीचे खूपच सुंदर आहे. पदर सगळा भरलेला आहे, बघू शकता खूपच सुंदर. इथे हा ब्लाऊज पीस आहे ज्याच्यावर चंद्रा चंद्रकोर या बुट्ट्या आहेत अशा, बघू शकता खूपच सुंदर आहे. सिल्क मध्ये पदर बघू शकता पूर्ण असा भरलेला आहे. जवळून दाखवते बघा. याचे एक काठ बघू शकता खूपच सुंदर आहे. आठशे पंचवीस ला ही साडी आपल्याला आठ सोळाशे पंचवीस ची आठशे पंचवीस ला ही चंद्रकोर paithani आपल्याला मिळणार आहे. ह्याच्यामध्ये कलर आहे दादा?
हो, मिळतील ना.
कलर किती अवेलेबल आहे त्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये तुम्हाला जर पाच कलर मिळून जातील.
पाच कलर मिळतील.
हो.
ओके, जेव्हा तुम्ही याल आपल्याला आवडीनुसार आपण चंद्रकोर पैठणीचा कलर चूज करू शकता. ही साडी फक्त आपल्याला आठशे पंचवीस मध्ये अवेलेबल आहे. चला आता आपण नेक्स्ट पॅटर्न बघूयात.
आता जी आठशे पंचवीस ची जशी तुम्ही पाहिली आहे ना, त्याच्यामध्ये हा एक प्रकार आलेला आहे तुम्हाला एक हजार पंचवीस रुपये ह्या दरामध्ये आलेली आहे.
ओके ओके, एक हजार पंचवीस मध्ये. ओके, बघू शकता ब्ल्यू कलर, खूप असं शायनी वर्क लुक आहे साडीचा, बघू शकता खूपच सुंदर. रेड कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे साडीवरती.
ब्ल्यूला रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे. बघू शकता हा आहे त्याचा सुंदर असा पदर. बघू शकता खूप सुंदर आहे. मोर दिलेले आहे त्याच्यावरती. बघू शकता फ्लॉवरची आणि मोराची डिझाईन आहे पदरवरती. हे त्याचे काठ बघू शकता, मस्त गोल्डन बुट्टी आहे याच्यावरती, गोल्डन टिंज मध्ये आहे. बघू शकता त्या सगळ्या कॉपरमध्ये आहेत. पदरावरती देखील कॉपरचंच वर्क आहे. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. बघू शकता ब्ल्यू कलरला रेड कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. हा आहे त्याचा ब्लाऊज. बघू शकता काठाला ब्लाऊजच्या इथे वर्क दिलेलं आहे. बघू शकता काठ याचे बघू शकता. गोंडा पल्लू दिलेला आहे इथे. बघू शकता गोंडा पल्लू आहे याला, ते बघू शकता गोंडा पल्लू आहे. खूपच सुंदर. एक हजार एक हजार पंचवीस मध्ये ही साडी आपल्याला मिळेल.
पंचवीस रुपये.
ह्याच्यामध्ये किती कलर आहेत दादा?
ह्याच्यामध्ये तुम्हाला तीन ते चार कलर असे मिळून जातील. जसं गाजरी पिंक कलर एक येईल
ओके, गाजरी पिंक आहे.
आणि सध्या तरी हा एक थोडासा युनिक कलर आहे.
ओके,
हे पहा, हा पण एक कलर छान आलाय,
बघू शकता खूपच सुंदर. पिस्ता शेड मध्ये थोडासा आहे. बघू शकता पिस्ताला चिंतामणीचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे.
पिस्त्याला चिंतामणी कॉम्बिनेशन.
बघू शकता चंद्रकोर paithani, थोडंसं ग्लॉसी आपल्याला इथे फील येतोय. बघू शकता ग्लॉसी लुक मध्ये आहे. मस्त, खूप सुंदर आहे. हे तीन कलर अवेलेबल आहेत.
हो, हे तीन कलर अवेलेबल आहे. ह्याच्यामध्ये अजून एक प्रकार येतो चंद्रकोरमध्ये.
ओके
ह्याच्यामध्ये तुम्ही पाहायला गेले तर आता हा एक प्रकार येत आहे मॅडम,
ओके, चंद्रकोर बॉक्स सहित आपल्याला ही चंद्रकोर paithani मिळणार आहे. बघू शकता येल्लो कलरला चिंतामणी कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे.
प्लस मॉडेल.
बघू शकता खूपच सुंदर.
ही जशी तुम्ही आता एक हजार पंचवीस रुपयाला पाहिली आहे ना, तशामध्ये ही एक.
ओके ओके, मस्त.
ह्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना दोन कलर दोन कलरचे कॉम्बिनेशन आहेत.
बघू शकता येल्लोला आपल्याला चिंतामणीचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. फुल वेअर केल्यानंतर ही साडी कशी दिसेल त्याचा हा एक लुक आहे. बघू शकता खूपच सुंदर चंद्रकोर paithani ही आपल्याला मिळणार आहे बत्तीसशे पन्नासची बाराशे पन्नासला. स्पेशली आता चंद्रकोर पैठण्यांमध्ये कमी रेंजमध्ये पण आलेले आहेत आणि चांगल्या हाय रेंजमध्ये पण आलेले आहेत.
खूप रेंज चालू आहे.
बघू शकता तुम्ही कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसत आहे. चिंतामणी आणि येल्लो कलरचं कॉम्बिनेशन आहे. इथे गोंडा पल्लू आहे, मस्त. इथे बघू शकता हा पदर आहे. बघू शकता हा याचा पदर आहे, मस्त. पदरावरती जसं मी म्हणलं मोर आणि फ्लॉवर यांची डिझाईन आहे, खूपच सुंदर. याचे काठ आहेत, बघू शकता मस्त. मोर आणि फ्लॉवर पॅरट वगैरे ह्यांची सगळ्याची डिझाईन दिलेली आहे. बघू शकता जवळून एक लुक विथ गोंडा पल्लू आहे.
थोडंसं ह्याच्यामध्ये युनिक कॉम्बिनेशन केलेलं आहे बघा.
ओके
ह्याच्यामध्ये थोडंसं आता बुट्टे प्रकारचे खूप आता ब्लाऊज याच्या ह्याच्यामध्ये लाइनिंग प्रकारचा ब्लाऊज आलेला आहे.
ओके, लाइनिंग प्रकारचा याच्यामध्ये ब्लाऊज आलेला आहे. बघू शकता खूपच सुंदर.
कॉन्ट्रास्टमध्ये आहे ब्लाऊज.
आठशे पन्नास पासून हे तुम्ही आता एक हजार पंचवीसशे पर्यंत हे जे सगळे प्रकारचे तुम्ही बुट्ट्या बघितल्या, ह्याच्यामध्ये थोडासा सिल्वर आणि कॉपर बेसचा बुट्ट्याचा प्रकार आहे.
ओके, ह्याच्यामध्ये बघू शकता आपण मगाशी एकावरती सिल्वर बुट्ट्या बघितल्या, एकावरती कॉपर कलरच्या बुट्ट्या बघितल्या, पण या साडीवरती आपल्याला त्याचं कॉम्बिनेशन म्हणजेच सिल्वर आणि कॉपर कलरच्या बुट्ट्या या साडीमध्ये आपल्याला बघायला मिळतील एक हजार पंचवीस मध्ये. खूपच सुंदर आहे. दादा, ह्याच्यामध्ये किती कलर अवेलेबल आहेत?
ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळतील तीन ते चार पाच कलर आहेत.
ओके
आणि ही तुम्हाला पडून जाते तीन हजार दोनशे पन्नासची तुम्हाला बाराशे पन्नास पर्यंत मिळून जाते.
ओके, तीन हजार दोनशे पन्नासची आपल्याला बाराशे पन्नासला ही आपल्याला साडी भेटणार आहे.
हम्म
ह्याच्यामध्ये चार ते पाच कलर अवेलेबल आहेत. खूपच सुंदर.
बेसिक तुम्ही स्टार्ट केले आहे तर आठशे पंचवीस पासून ते तुम्हाला हजार एक हजार पंचवीस पासून ते तुम्हाला बाराशे पन्नास पर्यंत तुम्हाला मिळून जाते.
ओके, आठशे पंचवीस पासून जे सुरू झालेले आहेत त्याच्यामध्ये आपल्याला चंद्रकोरमध्ये हा एक हजार प पंचवीस तसेच बाराशे पंचवीस या रेंजमध्ये साड्या बघायला मिळाले मिळतील. बघू शकता इथे, खूपच सुंदर. चला आता आपण पैठण्याचे वेगळे बाकीचे प्रकार बघूयात.
आता हे आपण पैठणीचे प्रकार पाहत आहात. पैठणीमध्ये येणाऱ्या बेसिक रेंज पासून तुम्हाला स्टार्ट करत आहोत. ही तुम्हाला पडणार बघा तीन हजार शंभरची तुम्हाला अकराशे शंभर पर्यंत मिळून जाणार आहे.
अकराशे शंभर पासून.
हो, हे सॉफ्ट paithani,
ओके, सॉफ्ट paithani, एकदम नाजूक बुट्ट्या आहेत, बघू शकता. खूपच सुंदर सिल्वर वर्क याच्यावरती दिलेला आहे बुट्ट्यांवरती. इथे बघू शकता ह्या साडीचे काठ आहेत, खूप सुंदर कॉन्ट्रास्ट मध्ये आहे. मोरपंखीला पिंक कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे, बघू शकता. हा आहे त्याचा पदर. चला आता आपण पदर बघूयात. बघू शकता पदरावरती वर्क दिलेला आहे, ह्याच्यावरती मोर दिलेले आहेत, बघू शकता मोराची डिझाईन इथे बघू शकता, मस्त एकदम प्युअर पैठणीचा लुक याला दिलेला आहे. मस्त सेमी पैठणीमध्ये आपल्याला नाजूक बुट्ट्या आणि याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये आपल्याला मोरपंखी कलरला पिंक कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे.
अखंड बुट्टी प्रकार येणार.
अखंड बुट्टी आहेत ना या साडीवरती?
हो, ह्याच्यामध्ये अखंड बुट्टी येते आणि एक पदर बुट्टीचा प्रकार येतो.
ओके ओके,
तीन हजार शंभरची तुम्हाला मिल रेट मध्ये पडणार एक हजार शंभरला.
एक हजार शंभरला ही आपल्याला paithani मिळेल. ह्याच्यामध्ये किती कलर अवेलेबल आहे दादा?
जे पैठणीचे रेग्युलर जे कलर आहे ते आपल्यामध्ये मिळून जाणार तुम्हाला.
ओके
पाच ते सहा कलर याच्यामध्ये अवेलेबल आहे, त्यामध्ये मिळणार. प्रत्येक वरती बुट्टा प्रकार चेंज येणार याच्यामध्ये.
ओके, पाच ते सहा कलर आपल्याला याच्यामध्ये मिळून जातील आणि बुट्ट्या पण आपल्याला वेगवेगळ्या भेटतील कलरनुसार.
हो,
तुम्हाला जी बुट्टी आवडते ती आपण चूज करू शकता. मस्त. चला आता आपण नेक्स्ट पॅटर्न बघूयात.
हे बघा, तर सध्या तरी आपण मुनियार paithani खूप ऐकलेली आहात.
मुनियार paithani.
हो, मुनियार पैठणीमध्ये बघायला गेले तर काठावरती मुनियार यायची.
ओके
आता थोडासा कॉम्बिनेशन मध्ये चेंज आहे.
ओके
हे मुनियार बुट्टी प्रकारमध्ये आलेला आहे.
ओके ओके, बघू शकतो.
ही आपल्याला बघा पडते तीन हजार चारशे पंच्याहत्तरची तुम्हाला चौदाशे पंच्याहत्तर रुपयाला मिळून जाईल.
चौदाशे पंच्याहत्तरला आपल्याला ही मुनियार paithani मिळणार आहे. बघू शकता कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. वांगी कलरला लाल रंगाचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. ते बघू शकता हा आहे त्याचा पदर, मस्त, खूपच सुंदर. ह्याच्यावरती मोर दिलेले आहेत, बघू शकता पदरावरती. जवळून बघूया त्याचा एक लुक, खूपच सुंदर आहे. मुनियार paithani चौदाशे पंच्याहत्तर याची प्राइस आहे. वांगी कलरला रेड कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे, बघू शकता इथे, मस्त. ह्याच्यामध्ये देखील पाच ते सहा कलर अवेलेबल असतील दादा?
हो, मिळून जाते ना.
ओके, मस्त. इथे बघू शकता ह्याचा ब्लाऊज पीस, हा बघू शकतो ह्याच्यावरचा ब्लाऊज पीस.
ह्याच्यावरती असा रेड कलरचा ब्लाऊज.
कलर कॉम्बिनेशन बघू शकता, खूपच सुंदर आहे. ऑल ओव्हर बुट्टी या साडीला आहे, बघू शकता ऑल ओव्हर बुट्टी आहे इथे, मस्त. चला चला आता आपण बघूया नेक्स्ट पॅटर्न. तर आम्हाला आता नेक्स्ट पॅटर्न दाखवता.
हा, हे एक पैठणीमध्ये एक आलेला प्रकार आहे, डॉलर बुट्टामध्ये येणार आहे. पण ह्याच्यामध्ये एक थोडस याला नारायणपेठचे काठ केलेले.
ओके, डॉलर बुट्टामध्ये. ओके, नारायणपेठचे काठ इथे बघू शकता.
हम्म.
डॉलर बुट्टी आहे, येलो कलरला पिंक कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे, खूप सुंदर. काठ बघा किती सुंदर आहेत ना,
आणि ह्याला पदर आला पूर्ण नारायणपेठी, पैठणीमध्येच प्रकार आहे हा.
बघू शकता. नारायणपेठचा. ओके ओके, मस्त. नारायणपेठ साडीचा जसा पल्लू असतो, पदर असतो, तसाच इथे देण्याचा यांनी लुक इथे बघू शकता, मस्त. हा आहे त्याचा ब्लाऊज पीस,
हा ब्लाऊज,
हा ब्लाऊज पीस आहे, बघू शकता, मस्त. नारायणपेठ साडीचा लुक दिलेला आहे, बॉर्डर तशी दिलेली आहे, बघू शकता, खूपच सुंदर आहे. येलो कलरला पिंक कलरचं कॉम्बिनेशन बघू.
ह्याचा इथं पद ह्याचा पदर बुट्टी, बाकीचं तुम्हाला जे काम येणार ते मिऱ्यांमध्ये येणार ह्याचं.
ओके ओके ओके, मस्त. हे मध्ये मध्येच अशी बुट्टी आम्हाला एका लाईन मध्ये मिळेल का?
हो, मिऱ्यांमध्ये हा कन्सेप्ट तुम्हाला मिळणार जाईल आणि बाकीचा पदर कन्सेप्ट मध्ये तुम्हाला अखंड बुट्टी येणार.
ओके ओके ओके. पदरच्या बाजूला ही मिरर बुट्टी आपल्याला, ही अखंड बुट्टी आपल्याला मिळेल.
अखंड बुट्टी पदराच्या साईडमध्ये नेस्ता भागामध्ये तुम्हाला विरळ बुट्टी नॉर्मल जागेमध्ये.
ओके ओके. प्राइस काय आहे दादा?
हिची प्राइस बघा तुम्हाला अठराशे पंच्याण्णव ला मिळून जाते.
अठराशे पंच्याण्णव ला. खूपच सुंदर आहे, बघू शकता.
हो,
ह्याच्यामध्ये किती कलर आहेत दादा?
ह्याच्यामध्ये तुम्हाला चार ते पाच कलर मिळून अवेलेबल होऊन जातील.
ओके, चार ते पाच कलर अवेलेबल होतील.
हो, सगळ्यामध्ये प्रकारमध्ये थोडीशी बुट्टी डिझाईन वेगवेगळी येणार.
मस्त, बघू शकता ह्याचा काठ बघू शकता आपण, मस्त. चला आता आपण नेक्स्ट पैठणीचा प्रकार बघूया.
हा इन येवला paithani, येवला पैठणीमध्ये हिची प्राइस तुम्हाला साधारणपणे चार हजार पन्नासची तुम्हाला दोन हजार पन्नास पर्यंत मिळून जाते.
ओके, ओके, दोन हजार पन्नासला, चार हजार पन्नासची दोन हजार पन्नासला बघू शकता. बुट्टी किती कोयरी बुट्टी आहे, अतिशय नाजूक अशी बुट्टी दिलेली आहे. ब्ल्यू कलरला पिंक कलरचं कॉम्बिनेशन याच्यामध्ये दिलेलं आहे. बघू शकता हे आहेत त्याचे काठ, खूपच सुंदर मस्त.
म्हणजे खासियत एक आहे की याच्यावरती तुम्हाला हँडलूमचा पदर मिळाला जातो,
ओके, हँडलूमचा पदर याच्यावरती आपल्याला दिलेला आहे. वा मस्तच.
मिक्स मध्येच पण थोडासा छान.
इथे बघू शकता खूपच सुंदर असा पदरावरती मोराची डिझाईन दिलेली आहे. खूपच सुंदर मस्त. ह्याला आपल्याला ब्ल्यू कलरला कोयरी बुट्टी दिलेली आहे या साडीवरती आणि आपल्याला पिंक कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे.
चार हजार पन्नासची तुम्हाला दोन हजार पन्नासला मिळून जाईल.
चार हजार पन्नासची दोन हजार पन्नासला मिळून जाईल आपल्याला. बघू शकता ह्याच्यामध्ये किती कलर असतील अवेलेबल दादा?
याच्यामध्ये तुम्हाला पाच कलर अवेलेबल मिळून जाणार.
पाच कलर अवेलेबल असतील. ओके, इथे बघू शकता पदरावरची मोराची डिझाईन किती सुंदर दिसते आहे. मस्त.
Thank you so much दादा, आम्हाला सेमी पैठण्यांचे सुंदर कलेक्शन त्याचे प्रकार दाखवल्याबद्दल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आयुष्याची मजा घेत राहा, shopping करत राहा.